मिरज मतदारसंघातील मिनी पाकिस्तान म्हणणाऱ्या आमदार सुरेश खाडेंचा जाहीर निषेध हिंमत असेल तर राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवावी भीम आर्मीचे काहीतरी म्हणून एखादा समाजाला टार्गेट करण्याचे काम केलेलं खरोखर हे निषेधार्थ आहे कारण सुरेश खाडे हे ज्यावेळी आमदारकीची शपथ घेत असताना संविधानावर हात ठेवून शपथ घेतलेली आहे आणि हे आमदारकी जे मिळाले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देणगी आहे त्यांना ही देणगी विसरलेलं आहे वाटतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार त्यांच्यात पोचलेले नाही कारण आपण दलित समाजाचे आहेत दलित समाजांचा फार मोठा उपकार बाबासाहेबांनी फार मोठा उपकार केलेला आहे दलित समाजावर आणि दलित समाजाला उपकार करतानाच बाबासाहेबांनी भोजनावर सुद्धा उपकार केलेला आहे कारण बाबासाहेबांनी संविधान दिलेलं आहे या संविधानाच्या आधारावर आपण आमदार झालेले आहेत आणि आपण मिरजेला मिनी पाकिस्तान म्हणताय अरे अरे आपल्याला लाडलादा का आहे की नाही अरे आपण काय बोलताय काय भान आहे की नाही हां एक जबाबदार व्यक्ती असून आपण बेजबाबदारपणाने बोलताय अरे आपण कर्तृत्वातनं लोकांमध्ये जावा असं काय तर वादघरच व्यक्ती करून मिरजेमध्ये नुसतं प्रसिद्धी मिळवायचं आहे अरे मै जे मिरज शहर हे दलित मुस्लिम हिंदू मुस्लिमांची ऐक्याची प्रतीक म्हणून अख्ख्या भारतात नाही अख्ख्या जगामध्ये खर्ती आहे आज दुधात साखर म्हणून आता आम्ही इथं हिंदू मुस्लिम दलित इथं राहत असताना आपण केलेले वक्तव्य खरोखरच हे विचार करण्याची वेळ लावणारी हे वेळ आहे तर आपण लोकांनी याचा विचार करावा आणि समस्त मिरजकर लोकांची आमदार सुरेश खाडे यांनी माफी मागावी आणि स्थाना असले वक्तव्य करणाऱ्या लोकांना विधान विधानसभेमध्ये यांना जागा असता कामा नाही राज्यपालांनी आपल्या विशेष अधिकाराचा वापर करून यांची आमदारकी रद्द करावी कारण यांचं वक्तव्य हे फार वेगळ्या वडणावर लिहून जाऊन मिरजकरांच्या मनामध्ये रोष निर्माण केलेला आहे आणि आम्ही समस्त भारतीय या घटनेचा निषेध करतो या वक्तव्याचा निषेध करतो आणि सुरेश खाडे यांनी राजीनामा देऊन परत या मिरज मतदारसंघामध्ये उभा राहून निवडून निवडून दाखवावे एवढंच मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान